नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूया वरणबिट्ट्या, त्या पण वेगळ्या पद्धतीने, ज्या तुम्ही कधी केलेल्या नसेल. तर आज आपण इथे घेऊया 1 कप साधे गव्हाचे पीठ. ते बारीकच पीठ आहे, आपण जाडसर दळून आणलेले नाही आहे. हे एका भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि नंतर मी इथे घेतलेले आहे अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर. आपल्या इथे कॉर्नफ्लॉवर पिठाचा वापर करायचा आहे, कारण कॉर्नफ्लॉवरने आपले बिट्ट्या छान होतात. आणि यात चिमूटभर हळद घालून घेऊया, पांढरे तीळ टाकून घ्यायचे, थोडासा ओवा, कारण याने टेस्ट छान येते, आणि चवीनुसार मीठ. याला छानपैकी आता आपण मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये 1 वाटी दही टाकायचे आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊया. पूर्ण एकजीव होईपर्यंत याला मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आता आपण गरम तेलाचे मोहन घालून घेऊया. गरम तेल गरम असल्यामुळे हातांना करता तुम्ही चम्मचच्या साहाय्याने पण याला एकत्र मिक्स करून घेऊ शकता. माझे थोडे थंड झाल्यामुळे मी हाताने मिक्स करून घेते. पूर्ण मिक्स करून घ्यायचे. पूर्ण पिठाला आपला तेल मिक्स झाले पाहिजे. हाताच्या साहाय्याने मी याला मिक्स करून घेते, कारण तेल जर चांगले मिक्स झाले तर आपली बिट्टी पण खुसखुशीत होते. आता आपण याला पाण्याच्या साहाय्याने घट्ट एक गोळा तयार करून घेऊया. खूप जास्त पाणी घालायचे नाहीये, घट्टच ठेवून घेऊया आपण याला. छानपैकी एक गोळा तयार करून घेते मी इथे. याला छानपैकी मळून घ्यायचे आणि आपण याला आता 15 मिनिटासाठी एका साईडने किंवा 10 मिनिटासाठी एका साईडने ठेवून देऊया. तोपर्यंत एका पॅनवरती आपण कढईमध्ये पाणी घालून घेऊया. याला फ्रीहीट करायला ठेवूया. तो त्याच्यावरती एक भांडे ठेवून पोळपाटावरती एक छानशी पोळी लाटून घेऊया. छोटा खूप पातळ पण लाटायची नाही आहे आपल्याला ही पोळी.
इथे छान लाटून घेतल्यानंतर याला तेल लावून आपण याला रोल करून घेणार आहोत. तेल छानपैकी लावून घेऊया. आता मी याला पूर्ण रोल करून घेते. अशा प्रकारे मी छोटे गोळे घेऊन सर्व इथे लाटून घेणार आहे. हाताला पण आणि आपल्या याला पण पोळपाटाला पण तेल लावून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून ते चिपकणार नाही. छानपैकी रोल करून घ्यायचा. आता आपले सर्व रोल तयार करून झालेले आहे. तर आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेले होते, त्याला पण उकळी आलेली आहे. आता या कढईमध्ये ठेवलेल्या भांड्याला छानपैकी आपण तेल लावून घेऊया, जेणेकरून जे आपण रोल केलेले आहे ते आपले खाली चिपकणार नाही. पूर्ण भांड्याला तेल लावून घ्यायचे. लावल्यानंतर आता सर्व रोल आपण यामध्ये ठेवून घेऊया आणि याला कमीत कमी 10 मिनिटांसाठी स्टीम देऊन घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण रोल टाकून घेतल्यानंतर यावरती आपण एक ताट ठेवून देऊया. 10 मिनिटांसाठी तरी आपण याला स्टीम देऊन घेऊया. 10 मिनिटांनंतर आपण हे कपड्याच्या साहाय्याने ताट बाजूला काढून चेक करून घेऊया, आपले रोल झालेले आहे का. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने पण बघू शकता. तर हे बघा, आपलं रोल झालेले आहे छानपैकी. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी.
आपल्या रोलचं टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही, किती छान आलेलं आहे. आता सर्व काढून घेतल्यानंतर आपण याला छानपैकी कट करून घेऊया. खूप बारीक पण कट करायचे नाही आपल्याला आणि खूप जास्त मोठे पण नाही, जेणेकरून तळताना आपले छानपैकी तळून होतात. गरम असते त्याच्यामुळे थोडे थंड होऊ द्यायचे आपण, जेणेकरून आपल्या हाताला इजा होणार नाही. आता इथे सर्व आपण कट करून घेऊया. मी इथे आता सर्व कट करून घेतलेले आहे. त्याला एका भांड्यामध्ये आपण टाकून घेतो. तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे आपला. तर तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवू. ते इथे तेल गरम झालेलं आहे, आपण चेक करून घेतोय. आता इथं आपण हे सर्व कट केलेले यामध्ये टाकून घेऊया. छानपैकी आपल्याला तळून घ्यायचे. त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. दोन्ही साईडने तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवून घेतलेली आहे, कारण खूप जास्त फ्लेम मोठी केली तर आपले फक्त त्याचा कलर बदलल, तळून होणार नाही. त्याच्यामुळं गॅसचा फ्लेम ही कमीच असावी. याला आता मस्तपैकी दोन्ही साईडने छानपैकी तळून घ्यायचे आपल्याला. आणि अगदी कमी वेळात आपले बिट्ट्या तयार होतात. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि टेस्ट जर म्हटली तर खूप छान लागते. कोणत्याही प्रकारची इथे आपण तयारी केलेली नव्हती, घरात असलेल्या साहित्यामध्येच आपण हे तयार करून घेतोय. बघा किती छान कलर आलेला आहे ब्राउनी. याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया मस्त. हे तळून झालेले आहे आणि खूप जास्त असे ऑइली पण होत नाही आहे. इथे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर सर्व इथे आपण हे कट केलेले तळून घेणार आहोत.
बघा किती छान कलर आलेला आहे आणि खायला जर म्हटलं तर खूप छान लागतात, याची टेस्ट खूप छान आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हाताने पण बघा तुम्ही किती क्रिस्पी झालेले छानपैकी, बघा एकदम नरम आणि तळून पण बघा किती छान झालेले, कमी वेळात होते, बिलकुल वेळ लागत नाही. आता इथे मी सर्व तळून घेतलेले आहे. आपण आता सर्व तळून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपण वरणाची तयारी करू. मी इकडे वरण लावून ठेवलेले तोपर्यंत. आता इथे मी वरणासाठी तुम्हाला साहित्य सांगते. इथे मी डाळ शिजवून घेतलेली होती. इथे टाकणारे आपण लसण, फोडणीसाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, कढीपत्ता, टॅमॅटो, कांदा. एका भांड्यामध्ये तेल टाकून गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घेऊया टाकून, कारण फोडणी द्यायची म्हटल्यावर मोहरी येणारच. मस्तपैकी तडतड करत आहे मोहरी आपली. आता याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा पण छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात टाकूया लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला जर बारीक लागत असेल तर तुम्ही तो बारीक पण मिक्सरमधून काढून घेऊन टाकू शकता. इथे कलर बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे आणि याच्यात टाकायची जिरे. याचा कलर बदलेपर्यंत इथे आपण छानपैकी फ्राय करून घेतोय. आता आपले झालेले कांदा यांची फ्राय करून इथे जिरे, हळद, तिखट आणि मसाला टाकून घेतलेला आहे मी. याला छानपैकी तडका बसेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला आणि टॅमॅटो. किती छान कलर आलेला आहे बघा आपल्या मसाल्यांना पण.
याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून याला आता थोड्या वेळ आपण छानपैकी शिजून घेऊया. तेल सुटेपर्यंत याला शिजून घ्यायचे आणि थोडेसे पाणी घालून अजून 5 ते 2 मिनिटांसाठी शिजून घ्यायचे आपल्याला हे, कारण हे शिजून घेतले तर आपल्या वरणाला तरी छान येते. आता हे वरण आपल्याला घोटून बिलकुल घ्यायचे नाही आहे. ही डाळ जशी घेतलेली होती मी शिजून, मी तशी टाकत आहे, कारण जर आपण याला घोटून घेतले तर या वरणाची टेस्ट बदलते. त्याच्यामुळे हे वरण जसं शिजून घेतलेलं आहे आपण तसेच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला पण किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून आपण थोडेसे, कारण जास्त घट्ट पण नसावे आणि पातळ पण नसावे, जसे आपण दाल फ्राय करतो. आणि आता चवीनुसार मीठ. आता याला छानपैकी एक उकळी घेऊ आपण 1-2 मिनिटासाठी. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या वरणाचा. बघा छान उकळी पण येते. तर इथे झालेले आपले वरण बिट्ट्या तयार. कमी वेळात होणारी रेसिपी हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल.